मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कसा घ्यायचा, कुठे कराल अर्ज, पात्र कोण, जाणून घ्या संपूर्ण माहिती. काय आहे लाडकी बहीण योजना हेच आपण आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. सुमारे एक कोटीपेक्षा अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती राज्य शासनाकडून देण्यात आली आहे. या योजनेची जुलैपासून अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यासाठी सरकारला वर्षाला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार आहे. एक जुलैपासून या योजनेसाठी अर्ज सुरू झाले आहेत. पण आता ही योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत, निकष कोणते असणार आहेत, कागदपत्र कोणती लागणार आणि लाभ कोणाला मिळणार हेच आपण या व्हिडिओत आज समजून घेणार आहोत. या योजनेचे आपण वैशिष्ट्ये काय आहेत ते जर आपण स-, सुरुवातीला पाहायला गेलं तर ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी असणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार सर्व स्तरातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटींच्या निधीची तरतूद देखील करण्यात आली आहे. या योजनेला आता पात्र कोण असणार, तर सुविधेचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांनाच घेता येणार आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसलं पाहिजे. तसेच तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकर करदाता नसावी. सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता कुणाला लाभ मिळणार नाही? ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल, ज्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी सेवेत असेल, सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत असेल आणि बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी असतील यांना लाभ मिळणार नाही. लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड दीड हजार रुपये पेक्षा जास्त लाभ घेतला असेल किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान सदस्य किंवा, अ, माजी आमदार किंवा खासदार असतील त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या मंडळाचे ज्यांच्या कुटुंबातील, अ, परिवारातील सदस्य हे सदस्य असतील त्या देखील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच शेवटची अट म्हणजे ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं असतील, यामध्ये ट्रॅक्टर वगळून या कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्र कोणती? आधार कार्ड, मूळ निवासी प्रमाणपत्र किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका कार्ड, मग बँकेचे पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज फॉर्म कुठे भरायचा?
हेच आपण समजून घेऊयात. ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकांकडे नोंदणी करावी, शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरकडे नोंदणी करावी असं महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि नियमांमध्ये देखील मोठे बदल करण्यात आले आहेत. त्यामुळे अर्ज भरणे, कागदपत्रांची पूर्तता करणे अधिक सोपं झालं आहे. उत्पन्नाचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र नसेल तरीही पात्र महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. नेमके कोणते नियम बदलण्यात आले आहेत आणि कागदपत्र कोणती द्यावी लागणार आहेत हे समजून घेऊयात. महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अर्ज करण्याची मुदत दोन महिन्यांनी वाढवण्यात आली असून लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येणार आहेत. कधीपासून मिळणार पैसे? या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषांमध्येही सुधारणा केल्या आहेत. त्याचबरोबर काही अटी शिथिल केल्या आहेत. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज केला आहे त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या प्रत्येकी दोन महिन्यांचे त्यांच्या खात्यात दीड हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी मोबाईलवरूनही अर्ज करता येऊ शकतो. त्यासाठी शासनानं नारी शक्ती दूत हे ॲप लॉन्च केलं आहे. या ॲपमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती ॲप तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर ज्या महिलांना अर्ज भरायचा आहे त्या महिलेचा मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करा. ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन वर क्लिक करा. स्वीकारा या पर्यायावर क्लिक करा. हा दुसरा ऑप्शन असेल. त्यानंतर तुम्हाला ज्या मोबाईल क्रमांकाने लॉग इन केला आहे त्या मोबाईल क्रमांकावर तुम्हाला एक ओ टी पी प्राप्त होईल आणि तो ओ टी पी दिलेल्या बॉक्समध्ये टाकून तुम्ही व्हेरीफाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही ज्या महिलेच्या नावानं तुम्ही अर्ज दाखल करणार आहात त्या महिलेचे सर्व शा-, या योजनेसाठी लागणारे कागदपत्र, त्यातील नाव असेल, पासपोर्ट साईज फोटो असेल, आधार कार्ड असेल आणि अन्य कागदपत्र ज्या योजनेसाठी जी लागणार आहेत ती कागदपत्र तुम्हाला या वेब, अ, ॲपमध्ये अपलोड करायचे आहेत आणि त्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट केला जाणार आहे. Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलवर या संदर्भातील सर्व व्हिडिओ अपलोड होत आहेत. तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमचं Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.